त्यांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंदराव दिघे साहेबांना अभिवादन करतो. आजच्या आपल्या सर्वांचे नेते, डेडिकेटेड टू कॉमन मॅन, ज्यांनी चोवीस तास तुमच्या आमच्या सारख्यांना घडवण्याचं काम केलंय, सुखदुःखामध्ये मदतीचं अनाथांचा नाथ म्हणून आपल्यासाठी उभे राहिलेले आपल्या सर्वांचे लाडके नेते नामदार एकनाथराव शिंदे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेना सचिव राम रेपाळे साहेब व ज्यांनी अकोला तालुक्यामध्ये हे ऑपरेशन करून आज इथं या सगळ्यांना एकत्र जमा केलं असे डॉक्टर जालिंदर भोर साहेब, माजी आमदार गांगड बाबा, डॉक्टर अमोल भोर साहेब व ज्यांच्या नेतृत्वात, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्व इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपण प्रवेश केला ते आमचे युवा सहकारी मारुती मेंगाळ साहेब, बाळासाहेब भोर साहेब, जगनशेठ देशमुख, सुशांत गजे, रोहिदास जाधव, आनंदा गिरे, सचिन पापळ, गणेश पापळ, रामदास आंबरे, आपल्या सर्वांचे जिल्हा प्रमुख कमलाकर भाऊ कोते, महेश देशमुख, संजय वाकचौरे, आमच्या भगिनी शर्मिलाताई येवले व सचिन शेटे, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर व बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांचं सर्वप्रथम मी आपल्या या शिवसेना परिवारामध्ये खूप खूप स्वागत करतो. आपण जो एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, शिंदे साहेबांच्या विचाराखाली काम करण्याचा, sangamner अकोला साहेब बाजूबाजूला असल्यामुळं संगमनेरातील लोकांचा अकोल्याशी आणि अकोल्याच्या लोकांचा संगमनेरशी रोज संपर्क येत असतो. अकोल्यातील ज्यावेळेस आपले मारुती भाऊ मेंगाळ असतील यांनी पंचायत समितीच्या माध्यमातून आदिवासी समाजातील बांधवांना असेल तसेच गावागावातील खेड्याखेड्यातील लोकांना पूर्ण शासकीय योजना देण्याचं काम त्यांच्या स्वरूपातून मोठ्या प्रमाणात झालेलं आपण बघितलं आहे. संगमनेरमध्ये सुद्धा साहेबांनी जो ऐतिहासिक निर्णय घेतला तीन वर्षापूर्वी शिवसेना पक्षातून बाहेर येण्याचा, आज त्या धाडसी निर्णय साहेबांनी कोणासाठी घेतला? साहेबांनी सर्वसामान्य शेतकरी, गोरगरीब लोकांसाठी, आमच्या लाडक्या बहिणींसाठी, कामगारांसाठी, समाजातील सर्व वंचित घटकांसाठी शिंदे साहेबांनी एक ऐतिहासिक निर्णय घेतला आणि त्यामुळं मागील तीन वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये एक नवीन चमत्कार होऊन काम करणाऱ्या माणसाला मुख्यमंत्री पदाची संधी मिळाली. आणि आपल्याला सांगायला निश्चित आनंद वाटेल, तुम्ही सुद्धा बघितलं असेल, शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर माझा त्यावेळेस साहेबांचा संपर्क खूप कमी होता, परंतु ज्या ज्या वेळेस मी टीव्हीला पेपरमध्ये बघत असेल आणि शिर्डीमध्ये एका बैठकीसाठी साहेब आले होते, त्यावेळेस मी बघितलं का एक मेडिकलसाठी वैद्यकीय मदतीसाठी पत्र घेऊन एक लेडीज आली होती. साहेबांनी पुढचा मागचा विचार न करता तिथं जागेवरती सही केली. शिंदे साहेबांच्या माध्यमातून साडेतीनशे ते चारशे कोटी रुपये वैद्यकीय मदत म्हणून दिल्या गेले. आणि जी लाडकी बहीण योजना आहे, ज्या योजनेमुळं आज महाराष्ट्रामध्ये दोनशे सदोतीस आमदार निवडून आले, तर त्या योजनेचे सुद्धा शिल्पकार आपले सर्वांचे नेते शिंदे साहेब आहेत. शिंदे साहेबांच्या कार्यकाळामध्ये सर्वात जास्त शासकीय जी आर निघाले असेल, ते काढताना समाजातील प्रत्येक घटकाचा साहेबांनी विचार केला. प्रत्येक समाजाला न्याय देण्यासाठी त्यांचे महामंडळ स्थापन केले. त्या माध्यमातून प्रत्येकाला विश्वासात घेण्याचं काम झालं. sangamner विधानसभेची निवडणूक लागल्यानंतर त्यावेळेस तिकिटाची चर्चा सुरू झाली. विखे पाटलांनी शिंदे साहेबांशी चर्चा करून आणि शिंदे साहेबांनी सुद्धा मनाचा मोठेपणा दाखवून माझ्यासारख्या एक शेतकरी कुटुंबातील सामान्य तरुणाला sangamner विधानसभेची उमेदवारी दिली आणि त्या माध्यमातून मला निवडून आणण्यासाठी सुद्धा साहेबांनी खूप मोठ्या प्रमाणात मला सहकार्य केलं. त्यामुळं आज एक शेतकऱ्याचा मुलगा sangamner तालुक्याचा आमदार झाला. त्यांनी चाळीस वर्षापासून असलेली सत्ता उलथून लावली आणि हे फक्त आणि फक्त शिंदे साहेबांच्यामुळं आणि शिंदे साहेबांच्या शिवसेनेमुळे शक्य झालंय. त्यामुळं आपण जे उपस्थित आहेत, मारुती भाऊ, तुम्ही घेतलेला निर्णय मगाशी बोलले बरेच जण उशिरा झाला, पण भाऊ तुमची वेळ उशिरा जरी झाली असली तरी आता तुम्ही एकदम योग्य निर्णय घेतलाय, तुम्ही एकदम योग्य पक्षामध्ये आलाय. शिंदे साहेबांसारखा देव माणूस तुम्हाला नेता म्हणून लाभलाय. त्यामुळे अकोला तालुक्यातील आमचे जे बांधव आहेत त्यांनी जो विश्वास मारुतीराव डॉक्टर भोर साहेबांच्या माध्यमातून टाकलाय त्याला कुठेही तडा जाणार नाही, याबाबत आपण निश्चित राहा. आणि संगमनेरमध्ये सुद्धा लवकरच आपण जनसंपर्क कार्यालय आपलं सुरू करतोय, त्या माध्यमातून सुद्धा आपल्या संगमनेरमध्ये जे काही विविध प्रलंबित विषय असतात मारुती भाऊच्या माध्यमातून संगमनेरातील आपले प्रांत कार्यालयातील असेल, उपविभागीय पोलीस अधिकाऱ्याकडील प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी मी तुम्हाला कटिबद्ध राहील. कारण मारुती भाऊंचं म्हणणं होतं का भाऊ आता आम्हाला तुम्ही साथ दिली पाहिजे. मारुती भाऊ मी एवढंच सांगेल का तुम्ही ज्या नेत्याच्या छत्रछायेखालीमध्ये आले त्या नेत्याचं काम एवढं मोठं आहे का ज्यावेळेस त्यांनी तो धाडसी निर्णय घेतला तीन वर्षापूर्वी शिवसेनेतून बाहेर येऊन तळागाळातील सैनिकाला आणि सामान्य जनतेला न्याय देण्याचा, त्यावेळेस जगामध्ये जर सगळ्यात जादा इंटरनेटवर सर्च केला गेला असेल तर त्या म्हणजे आपल्या नेत्याचं नाव होतं एकनाथराव शिंदे साहेबांचं. आज सुद्धा बघितलं असेल तुम्ही, मी मंगळवारी मुंबईत होतो, साहेबांच्याच केबिनला होतो, साहेबांना काही पत्र द्यायला आलो होतो, पण तेवढ्यात ती बातमी आली पहलगाममध्ये आपल्या पर्यटकांवर हमला झालाय. साहेब अतिशय अस्वस्थ झाले.
एक काम करणाऱ्या नेत्याची भावना साहेबांनी तिथून पुढे जी हालचाल सुरू केली, साहेब स्वतः पहलगाम सारख्या ठिकाणी गेले, पर्यटकांना आणण्याची सोय केली, त्यांना ज्या अडचणी होत्या त्याच्यातून मार्ग काढला. त्या तिथील एक जो स्थानिक जवान आहे तो शहीद शहीद झाला, त्याला सुद्धा साहेबांनी पाच लाख रुपयाची मदत दिली. माझ्या मतदारसंघातील सुद्धा एक सायकलपटू आहे, तिला आर्थिक मदतीची गरज होती, मी फक्त साहेबांना पत्र दिलं तर साहेबांनी तत्काळ त्या तरुणीला सुद्धा आर्थिक मदत दिली. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे का आपण जो काही निर्णय घेतलाय या निर्णयाला अजिबात आपल्याला कधीच वाटणार नाही. आणि साहेब, मी आपल्याला या निमित्ताने शब्द देऊ इच्छितो का अकोल्यामध्ये, संगमनेरमध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा भगवा नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायत असेल, तिथं तुमच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि या सर्व कार्यकर्त्यांच्या सहकार्याने आम्ही भगवा फडकवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. येणाऱ्या कालावधीमध्ये साहेब आपण खूप आम्हाला प्रेम देताय. कामाच्या माध्यमातून मला सुद्धा संगमनेरमध्ये विविध विकास कामांसाठी पत्र दिल्यानंतर साहेबांनी तत्काळ पुढे सूचना करताय. आणि मला आठवतं ज्यावेळेस पहिल्यांदा आमदार झालो त्यावेळेस पहिल्या बैठकीमध्ये साहेबांनी मला जायंट किलर हा शब्द, ही उपाधी देऊन माझा सन्मान केला होता. आणि त्यानंतरच महाराष्ट्रामध्ये सर्व मला जायंट किलर म्हणून ओळखायला लागले. त्यामुळं जास्त काही बोलणार नाही, आपण बराच वेळापासून आलाय. साहेबांचे विचार तुम्हाला आम्हाला सगळ्यांना ऐकायचे असल्यामुळं फक्त पुन्हा एकदा आपल्याला विश्वास देतो आणि खात्री देतो का आपल्या जो निर्णय झालाय त्याच्याबरोबर sangamner तालुक्याचा आमदार म्हणून माझ्या मतदारसंघात तालुक्यामध्ये जे काही आपले शासकीय कामं, इतर कामाच्या अडचणी असतील त्या सोडवण्याचा मी पुन्हा आपल्याला एकदा शब्द देतो, थांबतो. जय हिंद, जय maharashtra, धन्यवाद.